शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा आपला टॉपिक असणार आहे की जे काही सोयाबीनचे जास्त उत्पन्न देणारे वाण असणार आहे तर त्या वाणांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आता आज या ठिकाणी मी तुम्हाला प्रामुख्याने पाच जे काही सोयाबीनचे वाण सध्या निवडलेले आहे, दोन हजार पंचवीस मध्ये आपण नेमकी कोणते वाण केले गेले पाहिजे असे काही पाच ठराविक वाण आहे. ते वाणांची संपूर्ण माहिती, त्यांचं वैशिष्ट्य काय, ते त्यांचा कालावधी असेल, त्यांचे जे काही वैशिष्ट्य आहे, हे सगळी माहिती आज डिटेल ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर हे वाण निवडत असताना जे काही रेग्युलर वाण वगैरे आहे ते वाण मी घेतलेले नाही, ते बाजूला ठेवलेले आहे, ते वाण तुम्ही करू शकता. पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे वाण हे काही शेतकऱ्यांना माहित नाही, काही नवीन यामध्ये वाण आहे, अशा वाणांची निवड या ठिकाणी मी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीस सध्या त्यामध्ये चालू आहे एप्रिल महिना, जूनमध्ये ज्यावेळेस पाऊस वगैरे पडत असतो त्यावेळेस आपण सोयाबीनची प्रामुख्याने पेरणीला वगैरे सुरुवात करत असतो. आणि सोयाबीनचं चांगलं उत्पन्न जर आपल्याला मिळवायचं असेल तर चांगल्या वाणाची निवड करणं सुद्धा अतिशय तेवढंच गरजेचं असतं. नुसतं तुम्ही फवारण्या खतं टाकून सुद्धा उत्पन्न चांगलं येत नाही, त्यासाठी वाण पण चांगलं निवडणं गरजेचं आहे आणि खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन असेल ह्या पण गोष्टी व्यवस्थित करणं त्यामध्ये गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो जो सोयाबीनचा जो पहिला वाण आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एन आर सी एकशे सत्तावन्न नावाचा हा त्यामध्ये वाण आहे. दोन हजार एकवीस साली त्यामध्ये प्रसारित म्हणजे लेटेस्ट मधलाच हा त्यामध्ये वाण आहे आणि अतिशय चांगला आहे, नवीन वाण आहे. शक्यतो बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी काहींनी ऐकलाही नसेल किंवा काहींनी पाहिलाही नसेल. तर हा जो वाण आहे एन आर सी एकशे सत्तावन्न हा त्यामध्ये वाण आहे. हा वाण सुद्धा त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. तर आता ह्या वाणाचं जर सांगायचं झालं तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये भारतीय सोयाबीन संशोधन संस्था इंदोर, जे इंदोरचं सोयाबीनचं रिसर्च सेंटर आहे, आपलं भारतातलं सगळ्यात मोठं सोयाबीनचं रिसर्च सेंटर हे त्यामध्ये इंदोरमध्ये आहे, इथून हा वाण त्यामध्ये प्रसारित करणे करण्यात आलेला आहे. ह्या वाणाचे एक खास गोष्ट म्हणजे की जर सोयाबीनला जर पेरणीला जर एखाद्या शेतकऱ्याला जर लेट होत असेल, तुम्हाला सोयाबीन पेरणीला उशीर होत आहे किंवा अनेक वेळेस असंही होत असतं की पाऊस वगैरे सुद्धा बऱ्याच वेळेस उशिरा पडत असतो, मग अशा वेळेस जर आपण चांगले जे काही वाण आहे हे जर उशिरा जर पेरले तर त्यांचं उत्पन्न येत नाही. तर अशा वेळेस तुम्ही ह्या वाणाची निवड करू शकता, म्हणजे कारण उशिरा लागवडीसाठी योग्य असलेला वाण आहे. म्हणजे याची ज्यावेळेस तयार केला हा हेच वैशिष्ट्य पाहून तयार केलेला आहे की शेतकऱ्यांची जर उशिरा पेरणी होत असेल, पाऊस अनेक वेळेस जर उशिरा पडला तर शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये, म्हणून ह्या वाणाची त्यामध्ये निर्मिती करण्यात आलेली आहे. आता याचा जो काही पक्वतेचा कालावधी आहे साधारणपणे चौऱ्याण्णव दिवसामध्ये हा वाण पक्व वगैरे व्हायला काढणीसाठी तयार वगैरे होत असतो. सरासरी जर आपण उत्पन्न पाहिलं तर बारा ते तेरा क्विंटल आपल्याला ॲव्हरेजली उत्पन्न त्यामध्ये उत्तर भारताच्या भागामधल्या जे काही राज्य वगैरे आहे त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्ही दहा बारा क्विंटल पर्यंत याचं सहज उत्पन्न त्यामध्ये काढू शकता. शेतकरी मित्रांनो जो दुसरा वाण आहे तो म्हणजे की केडीएस सातशे त्रेपन्न फुले किमया. सर्वांना त्यामध्ये फुले किमया हा वाण माहित असेल, अनेक शेतकरी त्यामध्ये बरेच भरपूर वाण करत आहे. ज्याप्रमाणे फुले संगम आहे त्याचप्रमाणे फुले किमया सुद्धा आहे. पण फुले संगम अनेक शेतकरी त्यामध्ये मागच्या जे काही पाच सहा वर्ष आहे त्याच्यापासून जर आपण पाहिलं तर अनेक वेळेस शेतकऱ्यांना फुले संगमचा म्हणावा तसा फायदा झालेला नाही. अनेक वेळेस निराशा त्यामध्ये आलेली आहे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना.
तर अशा वेळेस जर तुम्हाला ऑप्शन जर त्या ठिकाणी जर पाहायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही फुले किमया नावाचा हा जो काही वाण आहे याची बिनधास्तपणे तुम्ही लागवड पेरणी त्यामध्ये करू शकता. हा वाण दोन हजार सतरा ह्या वर्षासाठी त्यामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. एम पी के व्ही राहुरी जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे त्यांच्यातर्फे हा त्यामध्ये विकसित करण्यात आलेला आहे. याचा जो कालावधी आहे हा नव्वद ते शंभर दिवसांचा आहे, म्हणजे जवळजवळ तीन महिने दहा दिवसांचा याचा त्यामध्ये कालावधी आहे. एवढ्या दिवसामध्ये हा वाण जो आहे हा काढणीसाठी त्यामध्ये येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो जो केडे सातशे त्रेपन्न म्हणजेच की फुले किमया हा आहे, हा सोयाबीन सीड व्हरायटी म्हणजे तांबेरा रोग जो काही येत असतो आपल्या सोयाबीन पिकावरती तर त्याच्यासाठी अ, प्रतिकारक्षम असलेलं त्यामध्ये वाण आहे. याची जर तुम्ही निवड केली तर तांबेरा रोग शक्यतो खूप कमी पाहायला मिळतो. तसेच खोडकीड सुद्धा आपल्याला ह्या वाणामध्ये कमी पाहायला मिळते. आणि प्रामुख्याने हा वाणाची जर शिफारस जर सांगितली तर जो काही पश्चिम महाराष्ट्र वगैरे आहे त्याच्यासाठी याची खास करून शिफारस केलेली आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा ह्या वाणापासून अतिशय चांगलं उत्पन्न काढलेलं आहे आणि एकदम अतिशय चांगला येतो. फुले संगमपेक्षा जर माझा वैयक्तिक अनुभव जर सांगायचा झाला तर फुले किमया निश्चित विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये चांगला आलेला आपल्याला पाहायला मिळत असतो. तर ह्या वाणाचं सांगायचं झालं ह्या सोयाबीनच्या व्हरायटीचा दाण्यांचा जो आकार आहे हा त्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये मोठा आहे आणि फुटवे सुद्धा अधिक प्रमाणामध्ये येते. या ठिकाणी तुम्ही हे झाड पाहू शकता किती मोठ्या प्रमाणावरती शेंगा त्यामध्ये लागलेला आहे. अशा प्रकारचा हा त्यामध्ये वाण आहे. त्या वाणाला तीन दाण्याच्या शेंगा त्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळतात आणि उत्पन्न ॲव्हरेजली सरासरी दहा ते बारा क्विंटल त्यामध्ये येतं. पण जर तुम्ही टोकन पद्धतीने लागवड केली, बेडवरती लागवड केली तर अनेक शेतकऱ्यांनी याचं एकरी उत्पन्न पंधरा ते सोळा क्विंटल पर्यंत सुद्धा त्यामध्ये घेतलेलं आहे. पण आपण ॲव्हरेजली सरासरी पकडलं तर दहा ते बारा ॲव्हरेज आपल्याला त्यामध्ये सहजपणे मिळू शकतं. त्यानंतर जो पुढचा वाण आहे तो म्हणजे की सुवर्ण सोया. अतिशय छान वाण आहे. मागच्या एक दोन वर्षापासून त्यामध्ये खरं तर बऱ्यापैकी शेतकरी ह्या वाणाला त्यामध्ये प्राधान्य देत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जे अकोल्याचं कृषी विद्यापीठ आहे त्यांच्याकडून हा वाण दोन हजार एकोणावीस साली प्रसारित करण्यात आलेला आहे. याचा जो कालावधी आहे हा त्यामध्ये पंच्याण्णव ते शंभर दिवस आहे. तसंच ह्या वाणाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की शेंगा आणि झाडावर लव असते, त्याच्यामुळे येणाऱ्या किडीला प्रतिकार त्यामध्ये होत असतो. तर याचा अर्थ म्हणजे काय, याच्या ज्या काही झाडांच्या शेंगा वगैरे आहे या दाण्यांवरती त्यामध्ये केसाळ असतात त्यामध्ये, म्हणजे एक प्रकारे आपण जर म्हटलं तर काटेरी टाईप त्यामध्ये असतात. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचे जे काही किडी वगैरे आहे या शक्यतो लवकर ह्या वाणावरती अट्रॅक्ट वगैरे त्यामध्ये होत नाही आणि आल्या तरी त्यांना कोणत्याही प्रकारचं जे काही शेंगा वगैरे आहे त्यामध्ये खाता वगैरे येत नाही, त्याच्यामुळे याचा हा फायदा होत असतो. जसं सुवर्ण सोया मूळकूज खोडकूज रोगात सुद्धा प्रतिकारक्षम असलेलं त्यामध्ये वाण आहे. प्रामुख्याने आपण सोयाबीनचा जर विचार केला तर खोड किडीचा खूप मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव आपल्याला झाला झालेला त्यामध्ये पाहायला मिळतो. मग अशा वेळेस तुम्ही ह्या वाणाची निश्चित त्यामध्ये निवड करू शकता. बाकीच्या सुद्धा रोगांसाठी प्रतिकारक्षम असलेला वाण आहे. याचं सुद्धा उत्पन्न जर आपण पाहिलं तर दहा ते बारा क्विंटल आपल्याला एकरी उत्पन्न त्यामध्ये मिळू शकतं. प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यासाठी याची त्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. ज्या भागामध्ये पावसाची अनेक वेळेस कमी वगैरे पडत असतो किंवा अशा वेळेस जर तुम्हाला जाणवत असेल की तुम्हाला पाणी त्यामध्ये कमी पडतंय, नंतर पाणी मिळू शकत नाही, तर अशा वेळेस तुम्ही ह्या वाणाची निवड त्यामध्ये करू शकता. अतिशय छान त्यामध्ये वाण आहे, खूप छान त्यामध्ये मागच्या वर्षी अनेक शेतकऱ्यांना याचे त्यामध्ये उतारे वगैरे आले होते. त्यानंतर जो पुढचा आहे तो म्हणजे की पिढे केव्ही आंबा.
हा पण शेतकऱ्यांना बऱ्यापैकी माहित असेल. हा पण बरेचसे शेतकरी आता सध्या वाण करत आहे. दोन हजार एकवीस साली हा वाण त्यामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. याची जी शिफारस आहे ही मराठवाड्यासाठी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. या भागातले जे काही शेतकरी आहे त्यामध्ये हा वाण करू शकता. आता हा वाणाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे की हा वाण त्यामध्ये लवकर काढण्यासाठी परिपक्व होत असतो. जसं की एखाद्या शेतकऱ्याला त्यामध्ये जो काही असणारा रब्बीचा सीझन आहे, रब्बीमध्ये जर लवकर पिकाची तुम्हाला लागवड करायची आहे, अशा वेळेस खरीपातलं तुमचं पीक लवकरात लवकर निघडलं गेलं पाहिजे नसेल तर अशा वेळेस हा वाणाची त्यामध्ये तुम्ही निवड करू शकता, कारण लवकर त्यामध्ये काढणीसाठी वाण येत असतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की शेंगा सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये लागलेल्या दिसतात आपल्याला. भरपूर शेंगा त्यामध्ये झाडाला लागतात. योग्य जर अंतर ठेवून जर तुम्ही याची पेरणी केलेली असेल निश्चित खूप चांगलं उत्पन्न तुम्हाला याचं पाहायला मिळतं. चौऱ्याण्णव ते शहाण्णव दिवसामध्ये येणार त्यामध्ये वाण आहे आणि बाकीचे जे काही रोग आहेत त्यासाठी सुद्धा प्रतिकारक्षम असलेलं त्यामध्ये हा वाण आहे. त्यानंतर पुढचा आणि आपला जो एक शेवटचा वाण आहे तो म्हणजे की एम ए सी एस चौदा झिरो सात. तर हा वाण मुद्दा मी या ठिकाणी सांगितलेला आहे. शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी शेतकरी हा वाण त्यामध्ये करत नाही, पण भारतातला सगळ्यात जास्त उत्पन्न देणारा वाण म्हणून या वाणाची त्यामध्ये खास ओळख आहे. जास्त उत्पन्न देणारा म्हणून हा वाण प्रसिद्ध आहे. ह्या जे काही वाणाचे सोयाबीनचे जे काही झाडं लागले जातात, ह्या झाडांचे जे काही फुलं असतात हे फुलं त्यामध्ये पांढऱ्या रंगाचे त्यामध्ये येत असतात. तसेच काढणीला वेळ झाला तर शेंगा बिलकुलही त्यामध्ये फुटल्या जात नाही. बियाणे बियाण्यांची जी काही उगवण क्षमता आहे ही सुद्धा अतिशय अधिक प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर परिपक्वतेसाठी सरासरी एकशे चार दिवस लागतात. आणि कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या वाणांना जास्त दिवस लागतात काढण्यासाठी त्या वाणांचं उत्पन्न आपल्याला तेवढं अधिक पाहायला मिळत असतं. जे वाण जेवढं लवकर काढण्यासाठी येतात त्या वाणांचं तेवढं कमी उत्पन्न आपल्याला मिळत असतं. जर तुम्हाला उत्पन्नासाठी वाण करायचे असेल तर कधी पण वाण निवडताना जे वाण जास्त कालावधीचे आहे अशा वाणांची निवड आपण त्यामध्ये केली गेली पाहिजे. आता याच्यामधलं जर सांगायचं झालं तर पांढरी माशी असेल, खोडमाशी असेल, पाणी पुकारणारी अळी, त्याच्यानंतर बाकीचे जे काही केसाळ वगैरे आळे आहे यांसारख्या रोगांसाठी हा प्रतिकारक्षम असलेला वाण आहे. खूप कमी प्रमाणामध्ये किडी पाहायला मिळतात. जसं की जर आपण जे एस तीनशे पस्तीस जर सोयाबीन जर महाराष्ट्रामध्ये जर कुठे केलेली असेल, त्याच्यावरती जर फवारणी नाही घेतली तर पूर्ण आळ्या ज्या आहे पूर्ण सोयाबीनचे पानं त्यामध्ये खाऊन टाकता, शेंगाही खाऊन टाकता. पण ह्या वाणावरती प्रामुख्याने असं आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये तेलाचंही प्रमाण अधिक आहे, तेलाशी आपल्याला काही हे नाही, तेलावरती कोणते समजा अवलंबून नसतं. पण जे काही मिल वगैरे आहे त्यांच्यासाठी जर सांगायचं झालं तर तेलाचं प्रमाण सुद्धा अधिक पाहायला मिळतं. आणि ह्या वाणाचं उत्पन्न जर सांगायचं जर झालं तर एकोणचाळीस क्विंटल हेक्टरी त्यामध्ये उत्पन्न काढलेलं त्यामध्ये कृषी विद्यापीठांचा त्यामध्ये ॲव्हरेज याच्यामध्ये आलेला आहे. आता ह्या वाणाची जी काही शिफारस आहे ज्या भागांमध्ये जास्त पाऊस पडतो त्या भागासाठी योग्य आहे. म्हणजेच की जे पूर्व उत्तरेकडील जे राज्य आहे त्या राज्यांसाठी याची त्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. कारण ह्या वाणाला जास्त पाणी लागतं आणि जास्त पावसाला सुद्धा तग धरणारा वाण आहे. प्रामुख्याने जर सांगितलं तर आपलं मराठवाडा विदर्भामध्ये पाऊस कमी असतो, अनेक वेळेस पाणी त्यामध्ये नंतर शेवटी शेवटी कमी पडतं, तर अशा वेळेस आपल्याकडे हा वाण त्यामध्ये जमणार नाही. फक्त एक तुम्हाला माहिती असली गेली पाहिजे, ज्याला पाणी आहे अशा वेळेस जर बियाणं मिळालं तुम्ही ट्राय म्हणून ह्या वाणाची निवड करू शकता. अशा प्रकारे हे त्यामध्ये सोयाबीनचे वाण होते. याच्या व्यतिरिक्त जर सांगायचं झाले तर बाकीचे सुद्धा भरपूर त्यामध्ये वाण आहे. जी एस तीनशे पस्तीस सगळ्यात जुना हा त्यामध्ये सोयाबीनचा वाण आहे. त्याच्यानंतर एम ए यू एस सहाशे बारा म्हणून एक वाण आहे, तोही त्यामध्ये तुम्ही करू शकता. जे एस त्याच्यानंतर वीस अठ्ठ्याण्णव आहे. त्यानंतर एम ए यू एस एकाहत्तर आहे, त्याला समृद्धी म्हणून ओळखलं जातं. एन आर सी सदोतीस आहे, फुले संगम सर्वांना माहित आहे. एम ए यू एस एकशे बासष्ट आहे, मराठवाड्यासाठी त्यामध्ये आहे. जे एस त्र्याण्णव झिरो पाच हा सुद्धा अतिशय चांगला वाण आहे. जे एस पंच्याण्णव साठ हाही एक करू शकता. एम यू एस एकशे अठ्ठावन्न जे काही आपलं मळणी यंत्र वगैरे असतं त्यांनी काढण्यासाठी योग्य असलेला वाण आहे. त्यानंतर एन आर सी एकशे सत्तावन्न असे जवळजवळ आपण जर विचार केला तर जगामध्ये एकूण सोयाबीनच्या दोन हजार पाचशे विविध व्हरायटी आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी फक्त आपण मोजक्याच ज्या आपल्या भागामध्ये चांगल्या व्हरायटी येतात आणि एक नवीन व्हरायटींची तुम्हाला ओळख व्हावी यासाठी ह्या तुम्हाला जे काही वाण आहे हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर वैयक्तिक जर आपण पाहिले तर वाण निवडत असताना काही ठराविक मुद्दे लक्षात घ्यायचे आहे. एकतर आपली जमीन कशी आहे, आपल्याकडे पाण्याचं प्रमाण कसं आहे, आपण सोयाबीन कोणत्या पद्धतीने करणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्याच्यानंतरच आपल्याला वाणाची निवड त्यामध्ये करायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वाणाची निवड केलेली असेल तर निश्चित तुम्हाला वा जे काही तुम्ही सोयाबीनचा वाण निवडसाल त्याच्यापासून चांगलं उत्पन्न येईल. हे सांगितलेल्या वाणांच्या व्यतिरिक्त जर तुम्ही याच्या व्यतिरिक्त जर काही वाणांपासून जर तुम्हाला चांगलं उत्पन्न आलेलं असेल तर ते वाणांची नावं सुद्धा खाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.